ध्यानं मूलं गुरोर्मूर्ते पूजा मूलं गुरोर्पादं मंत्रं मूलं गुरोर्वाक्यं मोक्षं मूलं गुरोर्कृपा. सर्व भक्तमंडळींना नमस्कार. मी प्रमोद रेंगे आणि आपण पाहतात माझं यूट्यूब चॅनल मोक्षगुरु रामकृष्ण सरस्वती गुरु. सद्गुरूंच्या गुणवैशिष्ट्याप्रमाणे बोलत असताना आज आपल्याला मी परत एक सद्गुरूंचा जो अंतर्यामी हा एक जो गुण आहे त्याच्याबद्दल आपल्याशी चर्चा करणार आहे. ठाणे येथील श्रीयुत प्रकाश सावे यांचा एक अनुभव त्यांनी गुरुगौरविका पुष्प तीन यामध्ये पान क्रमांक दोनशे एक ते दोनशे सहावर दिलेला आहे आणि त्या अनुभवातला फार महत्त्वाचा जो भाग आहे तो मी तुम्हाला सांगणार आहे आज. पण प्रकाश सावे हे ठाण्यामध्ये वास्तव्याला होते आणि ते एका औषधाच्या कंपनीत नोकरी करत होते. एकवीस वर्ष नोकरी केल्यानंतर त्या ठिकाणी त्यांनी स्वेच्छानिवृत्ती केली. त्यावेळेस त्यांची मुलं शिकत होते आणि मग त्यांनी त्या याच्यातनं एक सर्जिकलचा एक व्यवसाय सुरू केला. अर्थात नवीन व्यवसाय सुरू केल्यावर माणसाच्या मनात थोडी धाकधूक असते, भविष्यात काय होईल याची चिंता होती आणि त्यांच्या सौभाग्यवती पण नोकरी करत होत्या, पण त्यांनी पण नोकरी सोडलेली होती. आणि मग त्यावेळेस गुरुवाणी, अमृतकलश अशी काही पुस्तकं त्यांच्या वाचनात आली आणि त्या वाचनातनं त्यांना नगरला दर्शनाचा एक घ्यावं असा एक ध्यास लागला. आणि मग एकोणीसशे शहाण्णव साली ते मला वाटतं सहकुटुंब दर्शनाला गेले. पहिल्याच दर्शनात त्यांना सद्गुरूंच्या शिस्तीची शिस्तीचा एक अनुभव आला आणि मला वाटतं दुपारी तीनच्या दर्शनाला ते गेले आणि संध्याकाळी सातच्या आरतीला देखील उपस्थित राहिले. संध्याकाळी सातच्या आरतीनंतर आठच्या पुढे काहीतरी निवडक मंडळींसाठी ज्ञानसत्राच्या बैठका त्यावेळेस होत असत. अर्थात त्या ज्ञानसत्राच्या बैठका या सद्गुरूंच्या मुखातनं जे काही ज्ञान बाहेर पडेल ते सगळ्यांना कळावं, पण त्याच्याकरता निवडक भक्तमंडळी असायची. काल आला आणि आज त्या बैठकीला बसला असं तिथलं तर काही वातावरण असायचं. जो या देवस्थानच्या सेवेमध्ये रममाण झाला आहे अशा लोकांच्या लोकांना मार्गदर्शन करण्याकरता त्या बैठका होत्या. त्यामुळे त्या बैठकीत साधारणपणे नेहमीच चेहरे दिसत होते. पण या ग्रस्तांना ते माहीत नव्हतं आणि ग्रस्त त्या बैठकीला त्या ठिकाणी गेले. हा नवीन चेहरा पाहिल्यानंतर सद्गुरू जरा सेवेकरांना ओरडले, वाय कोण ग्रस्त आहे, तुम्ही काही विचारत नाही का, कोण कसं आलं काय आलं, कोणाला यात पाठवता का, असं त्यांनी साधारणपणे बोलले. ही मंडळी जरा घाबरून गेली, त्यांच्या सौभाग्यवती आणि मुलंही घाबरून गेले. स्वाभाविक आहे, सद्गुरू जर बोलले, आपण मोठ्या आशेने सद्गुरूंच्या दर्शनाला आलो आहे आणि सद्गुरू जर आपल्यामुळे रागवले तर मग ते त्यांना थोडं फील झालं आणि फील होणं वाईट वाटणं हे स्वाभाविक आहे. आणि मग ते बाहेर आले. बाहेर आल्यानंतर ते परत आपल्या जिथं वास्तव्याला हॉटेलमध्ये गेले होते तिथे गेले. त्यांच्या पत्नीला थोडा त्रास पण सुरू झाला. तेव्हा त्यांनी सांगितलं, तू काळजी करू नको, तू आता शांतपणे झोप आणि मी आता गुरुदेवांचं नामस्मरण करणार आहे आणि तीन वाजता तीन वाजता तुला बरं वाटेल. बघा, पहिल्या भेटीत आलेला आलेला हा गृहस्थ बायकोला धीर देतोय की तिथं ओरडा खाल्लाय, पण बायकोला धीर देतोय, तू काही काळजी करू नको, मी नामस्मरण करणार आहे, तुला तीन वाजता बरोबर. तीन वाजता का होईल, तर सद्गुरू तीन वाजता ध्यानाला बसतात, तोपर्यंत तुला बरं वाटेल असं त्यांनी सांगितलं. काय आत्मविश्वास आहे बाबा. पहिल्या भेटीत एवढा आत्मविश्वास हा फार कमी लोकांकडे असतो. सद्गुरू आपल्यावर चिडले म्हटल्यावर ते भीतीने गांगरले असते, पण तसं झालं नाही. त्यांनी ते नामस्मरण बसले आणि बरोबर तिला त्यावेळेस शांत वाटायला लागलं. मग दुसऱ्या दिवशी त्यांनी सकाळी उठल्यावर सांगितलं की आपण आता सद्गुरूंची माफी मागू आणि मग घरी जाऊ. त्यामुळे ते साडेनऊच्या दर्शनाला गेले. दर्शनाला गेल्याबरोबर सद्गुरूंनी त्यांना सांगितलं की मला तुम्हाला बोलायचं होतं असं काही नव्हतं, पण नवीन लोक दर्शनाला आल्यानंतर ते या बैठकीत आले की ती त्या बैठकीतलं वातावरण बिघडू नये अशी माझी इच्छा असते आणि ज्या लोकांना यातलं आकलन होण्याची शक्यता आहे त्यांनाच मी या बैठकीला बसायला परवानगी देतो. त्यामुळे मला तुम्हालाच बोलायचं होतं अशातला काही भाग नाही, माझ्या सेवेकरांचा तो दोष होता आणि हरकत नाही म्हणे, तुम्ही दर्शनाला येत चला. आणि मग त्यांनी माफी मागितली, सद्गुरूंना दर्शनाला यायला परवानगी दिली आणि मग तो प्रकार शांत झाला. सद्गुरू किती जरी रागवले तरी दुसऱ्या क्षणाला ते शांत होत असत. आता दुसऱ्या क्षणाला म्हणजे त्या त्या दिवशी त्यांना ते घरी गेले म्हणून दुसरा क्षण नाही आला, म्हणजे एक पाच दहा मिनिटांनी अर्ध्या तासांनी शांत होत असतं, हे दुसऱ्या दिवशी शांत आले. आणि मग त्या ठिकाणी त्यांनी या देवस्थानमध्ये येणं, देवस्थानची सेवा सुरू केली आणि ते सातत्याने आता दर्शनाला शनिवार रविवार ही संधी साधून एक दोन दिवस ते येत होते आणि सद्गुरूंच्या देहावस्थेपर्यंत हे चालू होतं.
एकोणीसशे नव्याण्णव साली सद्गुरूंची तब्येत नाजूक बनली होती, बिघडलेली होती आणि त्यांना शरीराची लाहीलाही होत असे. त्यांना जो डायबिटीसचा आणि किडनीचा वगैरे जो विकार झालेला होता त्याच्यामुळे शरीराला त्रास होत होता. अर्थात शरीराचा त्रास हा शारीरिक असतो, मानसिक काही नव्हता. पण त्याही ह्याच्यात त्यांचा चेहरा हा प्रसन्नच असायचा. पण या ठिकाणी ते महाबळेश्वरला भक्तमंडळींनी थंड हवेच्या ठिकाणी नेलं म्हणजे शरीराला जरा विश्रांती मिळेल, लाही लाही होणार नाही असं वाटलं म्हणून त्या ठिकाणी तिथे नेलं होतं. मग त्या ठिकाणी सद्गुरूंचं वास्तव्य आहे तोपर्यंत अनेक भक्त सेवेला येत असत. मग ती सेवा म्हणजे काय की सद्गुरूंच्या बरोबर काही भक्तमंडळी त्या हॉलमध्ये थांबत, काही ते महाबळेश्वर हे जवळजवळ जंगल असल्याचंच गाव आहे, त्यामुळे तिथं आठ आठ लोकं पाळीपाळीने पहारा देत असत. असं सगळं ती हे चालायचं. आणि मग त्या टीममध्ये ठाण्यातल्या काही मंडळींचा समावेश झाला आणि त्याच्यामध्ये हे जे प्रकाश सावे यांचा मी जे अनुभव सांगतोय तुम्हाला, त्यांच्या बंधूंचा पण समावेश झाला होता. आणि मग प्रकाश सावेचे बंधू हे महाबळेश्वरला निघाले. मग त्यांनी भावाला फोन करून सांगितलं की अरे मी निघालो बरं का तिकडे, असं असं आहे. तर त्यांनी सांगितलं की बा तू चालला आहेस बरं आहे, तर असं कर, मी कैलास जीवनाच्या दोन मोठ्या बाटल्या आणि काशाची वाटी आणि सवलांच्या दोन मोठ्या बाटल्या याचा एक बॉक्स बनवून तुझ्याकडे देतो, त्याचा काही बघ तिथे उपयोग झाला तर कर. आता हे जेव्हा त्यांनी मोठा बॉक्स घेतला तेव्हा बरोबरची जी मंडळी होती ते म्हणले ह्याची काय गरज आहे, तिथं महाबळेश्वर आहे की सगळं सोय, आपण इथून न्यायला पाहिजे, असं काही लोकांना वाटलं. पण त्या चर्चेमध्ये यांची मुलगी जी होती प्रकाश सावेंची, तर तिने सांगितलं की हा बॉक्स जो आहे तो तुम्ही गाडीत ठेवा आणि गरज पडली तर वापरा, नाही तर परत आणा, त्याला काही ते औषधच आहे, परत आपल्याला वापरता येईल इकडे, पण आत्ता घेऊन जा. आणि या पद्धतीने त्यांनी महाबळेश्वरला कूच केलं. महाबळेश्वरला रात्री आठच्या सुमारास ते पोचले. त्यानंतर त्याच्यानंतर त्या महाबळेश्वरमध्ये सद्गुरूंची एक जीप काय ती मंडळी रात्री सेवेला निघाली होती. आठ आठच्या पाळी जायचं होतं, ती त्या सेवेला निघाली. तर त्यावेळेस सद्गुरूंची जीप, सद्गुरूंची जी गाडी होती, देवस्थानची गाडी होती, त्याला देवस्थानचा ध्वज होता, आणि ती गाडी त्या ठिकाणी आली आणि यांच्या दिशेने येत होती. आणि मग त्यावेळेस ती देवस्थानची जीप थांबल्यावर त्या पनवेल सत्संग मंडळाचे जे अध्यक्ष होते मांगीलाल शेठ, हे त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं की आज सद्गुरूंच्या अंगाची लाही लाही होते, त्यांना कैलास जीवनाची आवश्यकता आहे आणि महाबळेश्वरमध्ये एकाही मेडिकल दुकानात कैलास जीवन मिळत नाही असं आम्ही सद्गुरूंच्या कानावर घातलं. त्यावेळी सद्गुरू आम्हाला म्हणाले की माझ्या भक्तांनी माझ्यासाठी कैलास जीवन पाठवलं आहे, तुम्ही चौकशी करा आणि जर आप त्यांनी आणलं आहे का. आणि असं सद्गुरूंनी सांगून मांगीलाल शेठला पाठवलं होतं. आणि त्या थंडीतसुद्धा सगळ्यांना घाम फुटला, गाड्या मागे वळल्या आणि हॉटेलवरून त्या मी पाठवलेल्या वस्तू या सद्गुरूंकडे पोचत्या केल्या. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा प्रकाश सावे यांचे बंधू दर्शनाला गेले तेव्हा सद्गुरू हसत म्हणले, अरे खूप उपयोग झाला रे बाबा त्या औषधाचा. म्हणजे आपले भक्त ठाण्याहून निघालेले आहेत आणि आपल्याला जे औषध लागते ते त्यांच्याबरोबर आहे. आता हे ही कशी यंत्रणा आहे बघा. ठाण्यात जेव्हा प्रकाश सावे का बंधू निघाले तेव्हा प्रकाश सावेंना हे काय माहीत नव्हतं की गुरुदेवांना त्याची गरज आहे म्हणून, पण त्या ठिकाणी गुरुदेवांना ते लागणार आहे ही प्रकाश सावेंना बुद्धी येणं, ती त्यांनी त्या गाडीमध्ये देणं आणि तिथे पोचल्यावर महाबळेश्वरात ते औषध उपलब्ध नाही आहे आणि म्हणून त्या ठिकाणी त्या औषधाचा सद्गुरूंनी उपयोग करणं आणि बोलून दाखवणं की माझ्या भक्तांनी माझ्याकरता ते पाठवलंय, ते तुम्ही घेऊन या, हे सगळं जाणीवपूर्वक सांगणं, याला आपण अंतर्यामी नाही म्हणायचं तर काय म्हणायचं? हा अंतर्यामीचाच भाग आहे. या प्रकाश सावे यांनी आता नव्याण्णव साली मी सांगितलं महाबळेश्वरला सद्गुरू होते. साधारणपणे मला आता आठवतंय ते म्हणजे कदाचित मार्च वगैरे असा महिना असेल, त्या महिन्यात ते तिथे होते काय. आणि त्याच्यानंतर नव्याण्णव सप्टेंबर नव्याण्णव ते थिएटरला. म्हणजे हे जे सावे कुटुंबीय दर्शनाला यायला लागले ते काही फार जुने भक्त होते अशातला भाग नाही, पण या ठिकाणी सिनियरिटी जुने आणि नवे अशी अजिबात नाही. सिनियरिटी जुने आणि नवे अजिबात नाही. ज्याच्या अंतःकरणाची तार सद्गुरूंच्या अंतःकरणाशी जुळली तो सिनियर, त्याला या संधी मिळू शकतात. कोणाकडनं काय सेवा करायची घ्यायची हे सगळं नियोजन ठरलेलं होतं. या प्रकाश सावेचा एक दुसरा एक अनुभव आहे, तो फार महत्त्वाचा आहे आणि तो सद्गुरूंच्या देहातीत अवस्थेतला आहे. सद्गुरू देहावस्थेत असताना अनेक वरां अनेक वरांवर त्यांनी कृपा केलेलीच आहे, पण देहातीत अवस्थेत देखील त्यांना या ठिकाणी एक अनुभव आलेला आहे. तर यांची कन्या मोठं प्राजक्ता तिचं नाव आहे, ती एम बी बी एस झाली आणि एम बी बी एस झाल्यानंतर तिला त्यातलं डी एन बी करायचं होतं आणि मग डी एन बी करण्याकरता त्यांच्यात काही परीक्षा वगैरे असतात, त्या परीक्षा द्याव्या लागतात.
तर ती परीक्षा देत असताना त्या परीक्षेला तिथं काहीतरी सेंटर दिल्ली येथे आलं आणि तीस जणांची परीक्षा दिली, त्यातले फक्त दोनच विद्यार्थी पास झाले. आणि दोन विद्यार्थी पास झाल्यामुळे त्या बोर्डाला संशय आला आणि त्यांनी परत अठ्ठावीस जणांची परत परीक्षा घेण्याचा निर्णय घेतला. आता हे सद्गुरूंच्या त्यांना एकदा स्व या या मा याच्यात स्वप्नदर्शन झालं. सद्गुरू त्यांना स्वप्नात आले आणि त्यांनी विचारलं, काय रे कसं काय चाललंय? त्यावेळी त्यांचे व्यवसायातले खूप पैसे वगैरे अडकलेले होते, त्याविषयी त्यांना विचारावं असा मनात विचार आला. परंतु तो व्यावहारिक विचार न करता त्यांनी त्यावेळेस सद्गुरूंना सांगितलं की गुरुदेव, आमची प्राजक्ता डी एन बीमध्ये नापास झालेली आहे. तर त्यावेळेस ताबडतोब स्वप्नातच सद्गुरूंनी विचारलं, तू मला परीक्षेला ती बसणार आहे हे बोलला का नाही आधी? काय हरकत नाही, तू आता मला बोललायस, मी लक्ष घालतो, पण यावेळेस तिथं परीक्षेचे सेंटर जिथे येईल तिथं गरमी खूप असेल, म्हणजे उष्णता खूप असेल वातावरणातली. आणि हे स्वप्न झालं आणि दुसऱ्या दिवशी त्या मुलीला तिकडून फोन आला आणि फोनवरनं तिला कळलं की आपल्याला कलकत्त्याला परीक्षेला जायचं, कलकत्त्याला परीक्षेला जायचं आणि ते सेंटर कलकत्त्याला आहे आणि तिथे खूप गर्मी होती. पण ती परीक्षा व्यवस्थित पार पाडली आणि मग तिला डी एन बी करण्याचा मार्ग मोकळा झाला. म्हणजे सद्गुरू हा म्हणजे जो अनुभव आहे तो फार एक अंतर्यामी आहेतच ते. अंतर्यामी असल्याशिवाय त्यांना त्या भक्ताच्या मनातलं कळलं का की तिच्या मुलीला हे करायचं आहे? ते हा जो भाग आहे हा फार महत्त्वाचा आहे. आणि मला वैशिष्ट्यपूर्ण सांगायचं काय की देह देहातीत अवस्थेत हा अनुभव त्यांना आलेला आहे. आज आपली प्रत्येक भक प्रत्येक भक्ताला म्हणजे प्रत्येक व्यक्तीला असं वाटतं की आपले मुलं शिकले सवरलेले असावेत, त्यांचं आयुष्य मार्गी लागावं, अशी प्रत्येकाची कल्पना असते. त्याप्रमाणे आपण सद्गुरूंना प्रार्थना करत असतो. आम्हाला सद्गुरूंनी सांगितलं आहे की तुमच्या संसारातल्या गोष्टी तुम्ही मला सांगायला काय हरकत नाही, तुम्ही नाही सांगितलं तरी माझं लक्ष आहे, पण तुम्ही सांगितल्यात तर ते चालेलच. तर तुमच्या मुलाबाळांची अडचणी असेल ते मला केव्हाही सांगा. फक्त त्यांनी पुढे जाऊन सांगितलं की नातवांच्या अडचणी मला सांगू नका, नातवांच्या अडचणी तुमच्या मुलांनी माझ्यापर्यंत यायला पाहिजे. म्हणजे प्रत्येकाला त्या सद्गुरूंपर्यंत पोहोचण्याची एक इच्छा निर्माण व्हावी हा त्यातला भाग आहे. याचा अर्थ असा नाही की आजोबांनी नातवांबद्दल बोलूच नाही आपण. काय आपण भक्त मंडळी आहोत, जरी सद्गुरू नाही म्हणले तरी आपण बोलतोच असतो, हा भाग वेगळा आहे. पण सद्गुरूंची त्यातले सांगण्याची कल्पना काय की तुम्ही माझे भक्त आहातच, पण तुमच्या मुलांवर पण ते संस्कार करा. म्हणजे मुलांना पण जेव्हा अडचण येईल तेव्हा ते इथं येऊ शकतील. आणि मला तर त्यांनी पंच्याण्णव साली असं आश्वासनच दिलेलं आहे की मी दत्तात्रय मंदिर म्हणजे दत्त दत्त मंदिर जे आम्ही दत्तात्रय मंदिर तयार केलं झालेलं आहे, तर ते पंच्याण्णव साली मला झालं की अधिष्ठान मी इथं का ठेवतोय, की आज मी देह अवस्थेत आहे, तुम्ही माझ्याकडे उभे राहताय, माझ्याकडे मागणी करताय, ती मी मान्य करतोय, पण माझा देह कायम राहणार नाही. तुमच्या पुढच्या पिढीकरता मी इथे अधिष्ठान ठेवतोय, माझी शक्ती मी इथे ठेवणार आहे, हे शब्द आहेत त्यांचे. आणि दुसऱ्या क्षणाला ते एवढंच म्हणले की मी कुठे जाणार आहे, मी इथेच राहणार आहे. म्हणजे पहिल्या वाक्यात मी नसेल आणि पुढच्या वाक्यात मी इथंच असेल, असे विरोधाभासाचे शब्द आहेत. पण त्याचा अर्थ असा की मी जरी देह अवस्थेत नसलो तरी मी शक्तिरूपाने इथेच आहे. आणि आज नव्याण्णव सालानंतर, आज जवळ आपण पंचवीस सालात पोहोचलेलो आहोत, या पंचवीस सव्वीस वर्षात हा अखंड अनुभव आम्ही सगळी भक्त मंडळी सद्गुरूंचा घेतो आहे असा आहे. आता या ठिकाणी हा जो प्रकाश सावे ठाणे यांनी जो अनुभव नमूद केला आहे तो किती महत्त्वाचा आहे बघा. माझे सद्गुरू अंतर्यामी आहेत हे आपल्याला सगळ्यांना पटण्यासाठीच मी हे सांगतोय. माझ्या सद्गुरूंचा महिमा मंडित व्हावा हा एक माझा या यूट्यूब चॅनलचा हेतू आहेच. आपण इथे थांबूया. श्री गुरुदेव दत्त.